मी अंगणवाडी पर्यवेक्षिका घोडके SB Malumra विभागात कार्यरत आहे. तर ECC day म्हणजे जो बालसंगोपन दिनाचा कार्यक्रम महिन्याच्या 10 तारखेला असतो, तर त्याप्रमाणे मी आज तालुकास्तरीय म्हणजे मसला ह्या गावात आयोजित केला होता. तर ह्या कार्यक्रमाला सगळ्या महिला भरपूर म्हणजे 30-35 महिला आल्या होत्या आणि महिलांनी सगळं बाळाची कशी काळजी घ्यायची, घरातल्या वस्तूमधून आपण कशी खेळणी उपलब्ध करून त्यांना वेगवेगळ्या कृती घ्यायच्या आहेत. आणि त्या तर सरळ अशा म्हटल्या की आम्हाला इंग्लिश मिडियमला घालायचे नाही आहेत मुलं, गावातल्याच अंगणवाडीमध्ये इतके चांगले उपक्रम राबवले जातात, तर आम्ही गावातल्याच अंगणवाडीत मुलं पाठवणार आहोत. हे त्यांच्या बोलण्यातून कळून आलं, याचा मला खूप आनंद वाटला. आणि माझ्या कार्यकर्ती ह्या अगदी तळमळीनं हा कार्यक्रम राबवतात. शासनाच्या जेवढे उपक्रम असतात ते अगदी पूर्ण म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांना मदत करतात. तर त्यांचंही म्हणजे मोलाचं योगदान आहे या कार्यक्रमामध्ये. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सोनाली यादव, मी आकार जिल्हा समन्वयक. आम्ही प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला ECCE साजरा करतो. तर मी घोडके मॅडमला फोन केला काल की मॅडम तुमच्या बीटमध्ये आपल्याला ECCE कार्यक्रम घ्यायचा आहे. तर मॅडमनी लगेच मला हो घ्यायचा आहे म्हणून त्यांना म्हणजे इतका उत्साहामध्ये त्यांनी हे केला. प्रत्येक वेळेस मॅडम सपोर्ट करतात. त्यांना आपण वाटतं की कार्यकर्त्यांनी त्यांच्या काहीतरी नवीन केलं पाहिजे, काहीतरी नवीन शिकलं पाहिजे. मग आम्ही इथं मसला गावामध्ये आज ECC कार्यक्रम घेतला. इथल्या अंगणवाडी कार्यकर्त्यांनी खूप छान नियोजन केलं होतं आणि पालकांचा खूप खूप छान प्रतिसाद भेटलेला आहे इथं. पालकांनी मला असं वाटतं की पालकांना मी जे काही सांगितलं ते समजलं असेल आणि ते त्यांच्या अंमलबजावणीत ते आणतील, एवढं बोलते.
कार्यक्रम हे चांगला, महिला उपस्थित होत्या आणि सगळ्यांनी सगळा कार्यक्रम ऐकून घेतला चांगला. आणि ही ही जी कार्यक्रम आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने करण्यात आलेला आहे अंगणवाडीचा. आणि बालसंगोपनाचाही महत्त्वाचा विषय आहे, तरी सगळ्या महिलांनी बी ऐकून घेतलं आहे आणि त्याची प्रत्युत्तरं बी दिली, बाबा चांगला कार्यक्रम झाला, असं चांगला म्हणजे व्यवस्थित कार्यक्रम झालेला आहे. असं प्रत्येक महिन्याला ठेवलेला आहे कार्यक्रम हे. आणि प्रत्येक महिन्याला आम्ही सगळी पालक म्हणा, म्हणजे सरपंच म्हणून नात्यानं सगळी येऊ आम्ही आणि कार्यक्रमाला चांगली शोभा आणू.
नमस्ते, माझं नाव उषा नामदेव नरवडे, मसला अंगणवाडी क्रमांक 407. तर आज 10 फेब्रुवारी 2025 ECC दिवस, अंगणवाडी सुधारणा दिवस. माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी. तरी प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला घेतला जातो. हां, तरी म्हणजे आम्ही महिन्याला प्रत्येक महिन्याला वेगवेगळे विषय असतात, त्याप्रमाणे आम्ही 3 ते 6 वर्षाच्या माता बोलवल्या जातात आणि त्याप्रमाणे शिक्षण घेतलं जाते. सुंदर माझी अंगणवाडी.
नाही, आम्ही म्हणजे बरं म्हणजे घरी पण असं घर 3 ते 6 वर्षाच्या मुलांना घरी काय शिकवायचं, सगळी खेळणी घरीच उपलब्ध असते, तर मुलांकडे तुम्ही लक्ष द्या असं माहिती दिली.
माझे नाव आशा गोरख नरवडे, मसला खुर्द, अंगणवाडी क्रमांक 406. आजचा ECCE day हा मसला इथं अंगणवाडीत साजरा करण्यात आला. याच्या मागचा उद्देश म्हणजे 3 ते 6 वयोगटातली मुलं हे म्हणजे देवाघरची फुलं आहेत आणि हे मातीपासून बनवणारा आपण मातीचं कशी खेळणी तयार करू शकतो, मुलांना पण तसं बनवायचं असतं. आणि मुलांचा सर्वांगीण विकास हा 85% हा मुलांचा अंगणवाडीतूनच होतो. अंगणवाडी म्हणजे हे आता आपल्या ह्याच्यानुसार हे मूळ पाया ठरलेला आहे, कारण पायात जर चांगला असं सक्षम असेल तर पुढे भिंत पण चांगली सक्षम होईल. आणि त्यासाठी आजचा नागरिक हा सुजाण नागरिक बनला पाहिजे. त्यासाठी आम्ही घरोघरी भेटी देऊन मातांच्या प्रत्येक महिन्याला 10 म्हणजे ECC day साजरा करून प्रत्येक मातांना बोलवून त्यांचे मन म्हणजे मोबाईल पासून मुलं दूर व्हावी, मग घरातली आवडीनिवडी त्यांच्या मुलांच्या त्यांच्या आवडीनिवडीनुसार खेळीनुसार त्यांचे वातावरण सुरक्षित वातावरण आणि त्यांचे खेळीमेळीचे वातावरण कसे बनवता येईल मातांना, त्याबद्दल आम्ही चांगले मातांना सक्षम बनवू आणि आजचा नागरिक हा उद्याचा सुजाण नागरिक बनवू. एवढे बोलून मी माझे 4 शब्द संपवते. जय हिंद.
माझे नाव वसुधा विनोद कुलकर्णी, अंगणवाडी क्रमांक 405. आज हा ECG हा दिवस दिन साजरा करण्यात आला. ह्याच्या मागचं असं एक आजचं घोषवाक्य होतं की माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी हा विषय होता ह्याच्यामध्ये. तर आज ह्या कार्यक्रमासाठी सगळ्या मातांना, गावातील सगळ्या मातांना बोलावून त्याच्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. बाल संगोपन कसं करावं ह्याबद्दलही त्यांना मातांना चांगलं मार्गदर्शन करण्यात आलं. आणि घरातल्याच सगळ्या खेळीमेळीतल्या वातावरणात मुलांना कसं शिक्षण द्यायचं ह्याच्यावर पण त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. आणि जास्त मोठा विषय असा घेतला की मोबाईल पासून मुलांना कसं तुम्ही लांब ठेवू शकताल, दूर ठेवू शकताल, ह्याच्यावरही मातांना जास्त मार्गदर्शन करण्यात आलं. तर आजचा हा ECG हा दिवस, हा दिन आज चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला आणि मातांनी त्याच्यासाठी चांगला प्रतिसाद दिला. आणि ह्या पद्धतीनं मातांनी पण सांगितलं की बाबा ह्याच्या पुढे आम्ही तुम्ही जसं सांगताल तसं त्या पद्धतीनं आम्ही मुलांकडे चांगले लक्ष देऊ, मुलांनी मोबाईल पासून लांब ठेवू. बास एवढे दोन शब्द संपवते.
माझे नाव प्रियंका लक्ष्मण गाठे, मी अंगणवाडी मदतनीस आहे. मसला खुर्द येथे आज आमच्या इथं 10 तारखेला प्रत्येक महिन्याच्या होतो ECC day साजरा केला जातो. आजही केला आणि आमच्या कार्यक्रमाला सरपंच तात्या उपस्थित होते, Ghodke madam, Sonali madam, Rupesh sir सगळ्यांनी येऊन आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे आभार मानते. आणि तसेच माता भगिनी सगळ्या खूप साऱ्या आल्या वेळात वेळ काढून त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. प्रत्येक 10 तारखेला असंच त्यांनी सहकार्य करावे ही विनंती करते. एवढे बोलून.
नाव लक्ष्मी शिवाजी नागाळे. माझा मुलगा येथे अंगणवाडीमध्ये शिकतो आणि माझी मुलगी पण शिकलेली इथे. आणि आज अंगणवाडीमध्ये ECC दिवस हा 10 दिनांक 10 तारखेला साजरा केला जातो आणि आज मॅडमने खूप छान आम्हाला समजून सांगितलं की मोबाईलपासून मुलांना लांब ठेवा, त्यांची ॲक्टिव्हिटी पूर्ण करून घ्या, त्यांना वेगवेगळे खेळ तुम्ही स्वतः करायला सांगा. मोबाईलपासून लांब ठेवल्याने मुलं आवर्जून स्वतःहून काहीतरी वेगवेगळे.
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा अमोल गोसावी. माझ्या 3 मुली आहेत आणि याच अंगणवाडीमध्ये मुली शिकलेल्या आहेत पहिल्यापासून आणि मुलींना पहिल्यापासूनच वळण पण चांगलं लागलं आणि घरी पण मी अभ्यास घेतला मुलींचा. इथला अभ्यास इथला म्हणजे इथल्या शाळेतल्या ॲक्टिव्हिटीज अंगणवाडीतल्या आणि घरच्या दोन्ही मिळून. माझी एक मोठी मुलगी तिसरीला आहे आणि एक दुसरीला. तिला आता 3 वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरच येते अंगणवाडीमध्ये, छोटी पण, आणि हुशार आहेत मुली. अंगणवाडीबद्दल मला हेच वाटतं की आपली मुलगी दररोज जावी शाळेमध्ये, काय शिकवलं जातं हे सांगते, तेच मला आवडतं.